सीना नदीकडचा टप्पा आपण पूर्ण करतोय. भयानक परिस्थिती आता पाहिलेलीच आहे. असं असताना एकंदरीत हलाखीच्या परिस्थितीमध्ये जे अ, मदत केंद्र या ठिकाणी अ, उभारलेलं दिसतंय, खरं तर आपलं आपण अपडेट दिलेलंच आहे. त्या अमृतधाराबद्दल आज थोडंसं सविस्तर अ, जाणून घेऊयात. काय झालं आणि एकंदरीत अमृतधारा हे मदत केंद्र कसं अ, उभारण्यात आलं, काय सांगाल त्याबद्दल?
आता परवा बावीस तारखेला पूर आला होता, फार मोठा पूर होता आणि शासनाने दोन लाख अठरा हजार क्युसेक्स पाणी सोडले म्हणून आवाहन केलं होतं जनतेला की तुम्ही सुरक्षित स्थळी आला.
हम्म. हम्म.
परंतु जनतेने इथल्या गावातल्या लोकांनी कधी पूर पाहिलाच नव्हता तेवढा, आणि लोकांना असं होतं की अंदाज आला नव्हता की बाबा एवढं पप्पा आपल्या घरापर्यंत कुठं पाणी येणार आहे, कधीच आलं नव्हतं असं तसं लोकांचे बरेचसे गैरसमज होते.
हम्म. हम्म.
परंतु जो आकडा शासनाने प्रसिद्ध केला होता एक लाख क्युसेक एक लाख वीस हजारला जर पाणी इथं आमच्या शिंगोली तरडगावच्या बस स्टॉपवरती येत होतं तर दोन लाख अठरा हजाराला किती येईल मला अंदाज आला होता अभियंता असल्यामुळं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस मी पोलीस प्रशासनासोबत प्रत्येक घरामध्ये फिरत होतो मी की तुम्ही हे पाणी भरपूर आहे आणि तुम्ही सुरक्षित स्थळी आला, आणि ज्यांना खरंच आसरा नाही त्यांचं काहीतरी आश्रय करू म्हणून आम्ही आव्हान करत होतो, परंतु तोपर्यंत सुचत नव्हतं.
हम्म. हम्म.
आपल्या भागामध्ये एक मोठा आसरा किंवा एखादा हॉल असं कुणाचा आहे म्हणलं, हे जाधव कुटुंबाचा आहे, अमृतधारा हॉल आणि हॉटेल आहे इथं.
हम्म. हम्म. बरं.
तर आम्ही त्यांना फोन केला आणि विनंती केली की म्हणलं मॅडमला सांगितलं आम्ही आणि सरांना की तुम्ही आम्हाला हे अशा असे एवढे एवढे कुटुंब आहेत आणि यांना तुम्ही इथं देऊ शकता का निवारा.
हम्म.
तर त्यांनी एका शब्दावरती म्हणले हो आम्ही निवारा देऊ शकतो आणि जोपर्यंत पूर कमी होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा निवाऱ्याची सोय करतो म्हणून सांगितले होते.
हम्म.
आल्यानंतर दोन तीन दिवस त्यांनी त्यांच्या जे काय इथं शिदा होता सगळा हॉटेलसाठी लागणारा तो सगळा करून लोकांना खाऊ घातला, स्वतःच्या स्वखर्चानं सगळं तिथं नियोजन केलं.
हम्म.
त्याच्यानंतर पुन्हा दोन तीन दिवसानंतर पुन्हा आम्ही इंजिनियर सोमनाथ दावणे युवा मंच पुढं आलं आणि स्वखर्चाने पुन्हा आम्ही अजून मटेरियल वगैरे सगळं आणून घेऊन पुन्हा वेगळ्या पद्धतीनं कुकिंग चालू करत.
हम्म.
मग इथल्याच लोकांचं नाही करता अजून आपण बाहेर शिंगोलीला असेल किंवा अजून कुठं वाड्या वस्तीवरती असेल, अजून कुठल्या एखाद्या इतर वस्तीवरती कसं पोचता येईल, तर आम्ही त्यासाठी प्रयत्न केलो.
हम्म.
इथं दिवसभराचे जे काही इथं जेवत होते लोक, दोन चारशे लोक इथं जेवत होते आणि त्याच्यानंतर बाकीच्यांचं चारशे पाचशे दिवसभराचं आकडे मागं पुढे येत होते, किती कोणाची रिक्वायरमेंट आहे काय बघून सगळे आम्ही ते जेवण बनवायचो आणि पोच करायचो.
हम्म.
अशा पद्धतीने हे सगळं चालत आलं. आता एक दोन तीन दिवस झालं बऱ्याचशा संस्था जेवणाबद्दल थोडंसं येतात आहे आमच्याकडे. मग आम्ही त्याच्या आदल्या दिवशी कन्फर्म करतोय कोण आहे, कुठला देणगीदार आहे, काय सगळं बघून घेऊन त्यांच्याकडे जर आलं तर आम्ही सध्या इथपर्यंत आलाय म्हणून आम्ही काय काय लोकांचं स्वीकारतोय.
हम्म.
आणि बाकी जे रेग्युलर काही आमचे मित्रमंडळी आहेत, काही काही लोकांनी आमच्याकडे कोरडा शिदा आणून टाकला होता, तर त्यांचंही आम्ही बनवून घेऊन इथं लोकांना खाऊ घातलं, प्लस त्यांच्या कुठं जे काही पूरबाधित आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवलं.
हम्म.
आणि हे अमृतधारा जे ह्याचे मालक आहेत जाधव फॅमिली, तर ते स्वतः आता दोन तीन दिवस झालं स्वतः सगळं युनिट घेऊन फिरायला लागलेत.
हम्म.
म्हणजे काय कुठपर्यंत जिथपर्यंत ज्या भागात कोण पोहोचू शकत नाही तिथपर्यंत त्यांची अशी इच्छा आहे की पोचावं आपण, तिथपर्यंत लोकांना द्यावं वगैरे.
हा. हम्म.
तर आम्ही इथं असतोय हे सगळे.
आतापर्यंत अ, जेवणा जेवणाचं वगैरे साहित्य कमी पडलं नाही किंवा उपाशी कोण राहिले असं इथं तर झालं नाही ना?
नाही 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 इथं तर झालं नाही. इथं आलेल्या प्रत्येकाला आम्ही इथं आलेल्या जेवण दिलंय.
हम्म.
आम्ही सगळीकडेच पोचू शकलो असं नाही आहे, किंवा भागामध्ये बाबा प्रत्येक वस्तीवरती गेलोय असं पण नाही आहे.
हम्म. हम्म.
आम्हाला जिथं जिथं शक्य आहे, जेवढे जेवढे व्हॉलेंटियर्स मिळतील, जेवढे जेवढे युवा मंचचे पदाधिकारी येतील, कारण प्रत्येकाचं घर इकडे बाधित झालं होतं, प्रत्येकाला अशा अशी होती की आपण सुरक्षित स्थळी जावं, तिथे गेले की आपलं सामान राखत बसावं.
हम्म.
त्यातनं पण जी काय समोर आली होती लोक, तर त्यांना घेऊन आम्ही सगळं हा म्हणजे जेवण बनवणे, वाटणे, पुन्हा ते काय हाऊसकीपिंग असेल, भांडी धुवायची असतील, तर इथल्या सगळ्या ज्या राहायला आलेल्या महिला आहेत त्यांनी सुद्धा पाच सहा दिवस सगळ्यांनी स्वतः योगदान दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
सगळ्यांनी भांडी धुवू लागले, दोन दोन तीन तीन वेळा स्वयंपाक व्हायचा तर त्या सगळ्या स्वयंपाकाला त्यांनी मदत करू लागले. तर अशा आशेने सगळ्या सहकार्याने सगळ्यात मोठं सहकार्य म्हणजे इथला निवारा केंद्र आणि त्या दोघांचं जाधव कुटुंबियाचं दोघांचा असणारा फार मोठा सपोर्ट, त्याच्यामुळे हा निवारा केंद्र होऊ शकला इथं.
हम्म.
की त्यांचं जे मोठं मोठं मोठेपणा आहे, मोठ्या मनाचा मोठेपणा आहे, तो आज फार मोठ महत्वाचा आहे.
हा.
बाकी काय जेवण कुठं बी मिळालं असतं, कोण पण आलं असतं, संस्था आल्या असत्या, काहीतरी विषय झाला असता, पण निवारा लय महत्वाचा होता.
हम्म. हम्म.
निवारा असणं फार गरजेचं आहे. त्यामुळं जाधव कुटुंबियाचं इथं राहणाऱ्या आणि आमच्या सर्व ग्रामस्थातर्फे, आमच्या युवा मंचतर्फे आम्ही त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला हा निवारा दिला.
शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न, अजूनही आज पण लाख सव्वा लाखापर्यंत पाणी सोडत आहेत, ही परिस्थिती अशीच राहणार आहे.
हम्म हम्म हम्म
अ,
नाही नाही राहणार ही. आता तुम्हाला सांगू का, ही सीना नदीला टोटल चार प्रकल्पाचं पाणी येत आहे.
किती दिवस राहील? हम्म, हम्म.
भोगावती प्रकल्प आहे, खासापूर आहे, चांदणी आहे आणि सीना कोळेगाव आहे.
बर. हम्म. कोळेगाव आहे.
ह्या धरणाच्या सगळ्याचे कॅपॅसिटी बघितल्या, ह्या धरणा ह्या धरण तोंडावरती सगळ्यांना त्यांच्या कॅचमेंट एरियामध्ये एकदाच पाऊस पडतो, तिथली भौगोलिक परिस्थिती तशी आहे.
हम्म, हम्म.
पडला की पाऊस या सगळ्या धरणाच्या तोंडावर पडतोय आणि नाही पडला की ह्या कुठल्याच धरणाच्या तोंडावर पाणी पडत नाही.
हम्म, हम्म. मग नदी कोरडे.
तर हे सगळं पाणी एकत्रित कलेक्ट होतं आणि या सगळ्यांचा थोडा थोडा आकडा मिळून चार जणांचा आकडा एकत्र येतो.
हा.
डायरेक्ट आकडे दीड लाख आणि दोन लाखाशिवाय आकडेही नाहीत. ही आता ही फक्त अतिवृष्टी झाली यावर्षी ठीक आहे, परंतु भविष्यामध्ये अतिवृष्टी होणार नाही किंवा ही परिस्थिती उद्भवणार नाही हे असं सांगणारा कुठलाही सक्षम अधिकारी जनतेसमोर आव्हान करत नाही.
हम्म, हम्म.
हे भविष्यात.
मावशी, नाव काय तुमचं?
जिजाबाई रणदिवे, तरडगाव.
कुठलं गाव? तरडगाव.
हां
पाणी श- घरामध्ये आलं होतं?
हां, घरात घरामध्ये येऊन सगळं भांडे बिंडे गेली, भांडे बिंडे सगळी वाहून गेली.
कशी परिस्थिती होती त्या रात्रीची परिस्थिती काय सांगाल?
पुन्हा धान धान्य भिजलं, खायची परिस्थिती, कोंबड्या चार पाच होत्या वाहून गेल्या.
हम्म, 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 हम्म.
अजून काढताच आमचं आमचं गबाळ घ्यायला आलं नाही, भिजलं सगळं गेलं वाहून.
काढता चाललं नाही ना त्यांना पण? हम्म, हम्म. घरातलं पण काय करता आलं नाही?
का काढलंच ना आज. काल येऊन ते कोणत्या लोकांनी येऊन आमचं गबाळ बाहेर काढलाय, घाण काढली घरातली त्यांनी.
हम्म, हम्म. बर.
इथं पण चांगलं सहकार्य केलं, आम्हाला चांगलं जागा दिला, चांगलं खाया प्यायला.
हम्म.
ह्यांनी छान के- हे काय यांचं नाव आहे काय की अमृतधारा, ह्यांनी हा ह्यांनी छान चांगलं खाऊ पिऊ घातलं, छान सोय चांगली झाली.
मग हे मदत केंद्र अमृतधारा, इथं सोय चांगली झाली.
हा, हे तर चांगलं व्यवस्थित आहे आम्ही.
हम्म.
आता घरातलं काय नीटनेटकं केलं का नाही?
केलं त्यांनी काल, फक्त गाळ काढून गेले ती घरातला.
हम्म, हम्म. मदत यायला लागली.
हं हां, याली मदत आली, खाया प्यापुरतं देतो म्हणते ती खाय.
ह्या अडचणीच्या काळात मला सांगा, फुलना फुलाची पाकळी मदत होत होती का? का कोण बघत बसलं होतं असं?
नाही होत होत म्हणजे असं मदत कुठं क- काढताना रात्रीच्याला पाऊस दना दना, मग पाणी आलं, कोण मदतीला येणार?
हम्म,
दिवस.
बाकीचं राहिलं घेऊन आला घर.
हम्म, हम्म.
आता सध्याला हे आहे.
आता अजून पण पाणी सोडायच लागली ती, अजून पण पाणी वाढेल.
राहायला घर नाही, रोडच्या कडेला घर आहे. रोडनं मोठ्या गाड्या जाऊन समधी भी- भीती फाकल्या तर माधुला माहित आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म सारखं माधुला सांगते मी, मोठ्या गाड्या जाऊ देऊ नका म्हणून.
हम्म. हम्म.
हं, आता सध्याला ग- भीत डासळायला झाली वरला कल्ली रोडच्या कडेची.
बर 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 म्हणजे परिस्थिती बेकार आहे.
हा, बेकार आहे आणि कोणच नाही.
हम्म. आतापर्यंत एवढं आलं का पूर?
लय बरं झाले
हम्म, हम्म. बर.
येते.
आता हे तर मदत केंद्र <clears throat> त्याने ठेवले ते चांगलं केले सोय.
चांगली चांगली सोय केली. होय, चांगली केली त्याने, खायला प्यायला आसरा छान केला.
म्हणजे एक मदत, चांगली मदत झाली.
होय, चांगली मदत केली.
जे आत्या लोक आहेत आणि ते आहेत ते माझे भाऊजी आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग त्यांचं घर आहे नदीच्या कडेला, एकदम कडेला.
हम्म.
आणि आत्ता सध्याची परिस्थिती बघता त्यांचं घर पूर्ण वाहून गेलेलं आहे. घरामध्ये असं काही नामोनिशाणसुद्धा घरात राहिलेलं नाही आहे. आणि आता यांची परिस्थिती अशी म्हणले तर आता इथून सुधारायचं म्हणलं तर लय मोठी रिस्क आहे ती.
हम्म, हम्म.
आणि शक्यता म्हणजे आता एकदम जोर लावून ते आता सगळ्यांनी सहकार्याच्या भावनेतून सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करून याच्यातून सगळ्या संकटातून सगळ्यांना बाहेर काढावं लागणार आहे.
तर ही ह्या वर्षीची परिस्थिती तर हा बोला.
एवढीच आपली एक मदतीची हात म्हणून एक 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 हात जोडत जर गेलं तर ह्या संकटातून हे सगळे लोक सावरले जातील, असं एक माझं मत.
हम्म, हम्म. हम्म.
नदीला पूर आल्यामुळं आमच्या घराचं सगळं सत्यानाश झालंय, काहीच राहिलं नाही आमचं. आम्हाला म्हशी त्या गाय शेळे गेले, कोंबड्या गेले, आमचं घर गेलं, ज्वारी गहू काहीच काढता आलं नाही आम्हाला. सांगितलं होते ह्याने पाणी नदीला येते म्हणताना आम्ही खायापुरतं आणून त्या बंधाऱ्याच्या एक शेड आहे पडकं धडकं त्यात राहत होतो.
हम्म.
तरी आणि की पुन्हा इतकं वाढलं, परत जाताच आलं नाही आम्हाला.
हे नुकसान भरून काढता येण्यासारखं नाही.
येण्यासारखे भरून काढता येण्यासारखं नाही.
सरकार किती अनुदान देईल ते तर काही विषयच नाही. कारण हा, कारण एवढं मोठं अं, नुकसान झालंय, त्यापुढे जेवण पण जात नसेल काय.
अनुदानाचं तर काय ते आम्हाला खाऊ पण वाटे नाही. हं. जेवण जात नाही ना. आमचा किती तर माल आहे, दोन टाक्या माल आहे घरात, एवढं मोठं सगळं बेभरण सगळं काय म्हणेल ते आहे आमच्या शेतामधलं.
ते आता काय झालंय त्याचं कंडिशन?
कंडिशन नाही, ते घरच राहिलं नाही त्या जाग्यामध्ये, सगळं घरच गेले पाक.
घर पडलंयच.
हा, घर निघूनच गेले.
काहीच
काय झालं, आंब्याची झाडं आहे ती, नारळ झाड पाक सगळं गेलेलं.
बाकीचे साहित्य जे बा आपल्या आजूबाजूला आपण खेडेगावात राहतो म्हणजे सगळं साहित्य ते तर तसंच अं, गेलं असेल.
नाही, आमचं जरा नदीच्या कडेला आहे जास्त.
त्याच्यामुळे तुमचं सगळंच गेलंय.
हां, गेले ह्यांचे ह्यांचं पण नुकसानी झालेलं आहे दुसऱ्यांचं.
हा.
ते घरात पाणी गेलं, त्यांचं काय तर नासधूस भांडे पाणी काय तर असं झालंय, भीज हे झालंय. पण आमचं काय नाही सर, सगळं असं माती रे खडा राहिला नाही.
ही आता प्रत्येक वर्षी पावसाळा असणार, पूर पर परत परत येणार. तुम्ही काय विचार वगैरे काय केलाय का? म्हणजे लयच भयानक आहे.
नाही विचार म्हणजे असं थोडं येऊन जात होतं, एवढा काय धोका बसत नव्हता. आता करू की आता पाऊस अं, एवढं पाणी येते, आता ठरलंय वर्षाला एवढं येईलच याला पाणी म्हणून
हम्म. हा, त्यासाठी कारण तिथं राहणं म्हणताना ती धोक्याचंच आहे कायम.
धोक्याचंच आहे.
हा.
ही लहान लहान लेकरं आहे, ती शाळेला जाते, ती गोडबोले शाळेला सायकलीवर जाते, सायकल्या गेल्या, त्यांचा ड्रेस काय असेल ते सगळं गेलेलं, पुस्तकं वह्या पाक गेलेले.
तुम्ही लय धीर सोडू नका.
हम्म.
जे होते ते चांगल्यासाठी, म्हणजे वाईट झालेलं आहे, पण आपल्याला कमीत कमी आपण वाचलाव हेच महत्वाचं आहे.
हम्म. सोमनाथ साहेब अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी सांगितलं होतं आम्हाला, तेवढंच खायापुरतं घेऊन ते बंधाऱ्याची खोली आहे, त्या खोलीमध्ये पंधरा दिवस राहिला आणि तिथं पण खाल्ला.
हम्म, हम्म. बरं बरं.
उग्या मॅडमनं आम्हाला जागा दिली, लेकरा बाळांचा आधार इथं घेतला, आसरा दिला आणि खायला प्यायला आम्हाला बायांची इज्जत पाणी आंघोळ पाणी सगळे त्यांनी झाकून घेतले.
हम्म, हम्म.
ते एक आपले रक्तातले नात्यातले नसले तर आपले ते गाववाले म्हणून त्यांनी मदत पूर्वक घेतली ते आम्हाला.
हम्म. हा.
आता आम्ही असल्या पडत्या पावसात कुठं थांबायचं. ही लहान लेकरं सगळे, ही बहीण आहे माझी.
हम्म, हम्म.
लय आमचा हाल झाले. आमची गुरं आता काही काढलेली आहे ती लोक रस्त्यावर आहे ती.
हा. हम्म.
कोंबड्या कुत्री असल्याचं तर काहीच हेच नाही. कुत्री गेली आमची दोन, मांजरं गेली आमची दोन,
तर आपल्या घरातील अ, पाळणारा आपण कुत्रं वगैरे असतो, फॅमिली मेंबर सारखे असतात, त्यांचंही दुःख आपण समजू शकतो. अ,
चार कुत्री होती आमची. सगळे कोण यायचं नाही अशी ताकद होते. डेपो होता इकडं, इकडे ईस मा ईस शेतकऱ्याचा डेपो, तिकडे ईस शेतकऱ्याचा डेपो, असं आमच्या म- शेतामध्ये डेपो डेपो सुद्धा असा सगळा आडवा पडलेला आहे.
हा, हा. लय जीव असतील ना त्यांच्यावर.
तेव्हा शंभर वर्षाच्या पलीकडला असेल ते डेपो, ते सुद्धा पडलेला आडवा. आता रडू नको म्हणते ती, खडक बोलताच नाही मला ना, असंच बोलायला आलं.
नाही, बरोबर. नाही, राहू दे. या <clears throat> भयानक परिस्थितीसमोर म्हणजे काय बोलताच येणार नाही. अतिशय भयानक परिस्थिती आहे. इथेच थांबूयात आपण. अमृतधारा जे मदत केंद्र या ठिकाणी पूरग्रस्तासाठी होतं, तिथे आश्रय घेतलेल्या लोकांच्या आपण त्यांच्या संवाद साधतोय, त्यांचं काय परिस्थिती आहे. खरं तर हे विचारू पण वाटत नाही, पण तरी पण हे चित्र आहे. कारण सीना नदी अ, दरवर्षी पूर नसते, उन्हाळ्यात तर अ, कोरडी प- असणारी नदी आहे भीमा नदीसारखं. भीमा नदी, आता मी स्वतः भीमा नदीच्या काठी राहतो, आम्हाला माहीत आहे प्रत्येक वर्षी पूर येतो, आम्हाला अनुभव आहे आणि हे होते. पण सीना नदीला खरं तर अ, बारकी ल- नदी आहे, तरी पण एवढं भयानक अ, पाणी सोडलं आणि एकदम हे, आणि उन्हाळ्यात पाणी नसते, पावसाळ्यातच एकदम पाणी सोडलं, काय वाटतंय?
पाणी म्हणजे आ- अति झालं पाणी, चार पटीने पाणी झालं.
होय. हम्म, हम्म.
असं शंभर दोनशे वर्षसुद्धा पाणी नव्हतंच नव्हतंच.
नव्हतंच हो, पण म्हातारी लोक पण म्हणते ते एवढं कधी बघितलंच नाही.
हां हां एवढंच नाही, शंभर दोनशे वर्षाखाली ऐकून नाही.
हा.
पण ह्या वेळेला सीना नदीनं लय रुद्र रूप धारण केलं आणि जास्त नुकसान झालं त्याच्यात. त्या शेतकऱ्याचं अतिशय नुकसान झालं. ऊस गेले, सोयाबीन गेले, तुरी गेले, जाऊनच्या जाऊन जनावरंसुद्धा उपाशी आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जनावरसुद्धा चारा नाही, माणसाला प्यायला पाणी नाही.
हा.
हं.
आजीने जर सांगितलं तुमचं तर स्वतःच घर अ, त्या काठी नदी काठीच होतं.
हां, माझं घर आता माझी गट नंबर सव्वीसमध्ये राहतो.
बर.
मग गट नंबर हा चाळीस एकराचा नंबर आहे. आम्ही नदीकाठावर दहा एकर आहे.
हम्म, हम्म.
तर माझं क्षेत्र
हम्म.
दादा, तुम्हाला काय सरकारने
पॉज कर.
सहकार्य वगैरे?
तरी माझे चा तो गट नंबर सव्वीस चाळीस एकराचा आहे.
हम्म, हम्म,
त्यातील मी नदी कटून नदीकडून दहा एकरा आमची जमीन आहे.
हम्म, हम्म,
तरी नदी मला संपूर्ण पूर्व आणि दक्षिण, त्या माझ्या गटाला पूर्व आणि दक्षिण या बाजूने नदी वाहते.
हम्म, हम्म.
म्हणजे माझं नुकसान दोन्ही बाजूने आहे, एक पूर्वेकडनं एक दक्षिणेकडनं.
भयंकर म्हणजे हा. हं.
तरी माझ्या क्षेत्राला चारी बाजूने पाण्याचा येडा घालतो.
घराची काय परिस्थिती सांगाल?
घर तर आता बघायलाच मिळालं नाही.
हम्म.
घरावर तीस फूट पत्र्याचं आहे, ते चांगलं होतं.
कसलं घर होतं तुमचं म्हणजे? पत्र्याचं होतं, पाक म्हणताना खरडून गेले सगळंच.
चाळीस पत्रे होते.
हा.
आजूबाजूला मी, माझा मुलगा,
कोण कोण राहत आहे? हम्म. बंद करा गाणं ते.
मंडळी, मुलगा, त्याची मंडळी, तीन मुलं, आम्ही सात जणांचं कुटुंब आहे तिथं.
हम्म. आता दरवर्षी अशी परिस्थिती असणार त्या भागात, तुम्ही एवढं जवळ राहताय, पाणी येणार, तुम्ही काय आता डोक्यात काय विचार केलाय का दुसरीकडे कुठं राहायचं?
येणारच. तरी सरकारने बी काय सोय करावं, आम्ही बी स्वतः काय तर आमच्या जबाबदारी करायला पाहिजे.
हम्म. गावठाण वगैरे असेल तर थोडंसं चढावर येऊन राहण्याचा प्रयत्न करा.
हा हा
आपली जागा, आपलं नातं तिथं असते, त्या जागी आपलं मन रमलेलं असते.
हा होय, बरोबर.
परंतु संभाव्य धोका ही दरवर्षी पाऊस आलं बाकदेशी पाणी सोडते ते, म्हणून तुम्ही काय करा, चांगल्या ठिकाणी झोपडी असू दे पण सुरक्षित ठिकाणी, का नाही म्हणताय?
हां हां राहणार.
हा, चार पत्र्यात शेड असू दे, तशा पद्धतीने करा आणि धीर सोडू नका.
हां, बरोबर. चालते.
आणि फक्त अं, ह्या मदत केंद्राबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीचं म्हणताना?
हे मदत क केंद्र एकदम भारी आहे.
हम्म.
हां, शंभर टक्के.
कोण आहे मालक इथले अमृतधारा?
मालक जाधव.
इथं का हॉटेल धाबा वगैरे होतं का?
धाबा होता ते नाही, लंग मंगल कार्यालय होतं. नंतर त्यांनी धाबा टाकला, हॉटेल टाकलं.
मंगल कार्यालय. हा हा हा
त्यांनी व्यवसाय बंद करून आम्हाला राहण्याची सोय केली त्यांनी.
हा हा.
म्हणजे एकंदरीत माणुसकीचं हे म्हणायचं आहे.
हॉटेल व्यवसाय बंद करू. हां हां
कारण प्रत्येक जण खरं तर आपलं अं, बाजार मांडला असतं किंवा त्यांनी ह्या ठिकाणी जरी चालू ठेवलं असतं तरी पण त्यांचं ग- भुकेली माणसं असू दे किंवा रस्त्या जाम केल्यामुळं त्यांनी बऱ्यापैकी वाहना वाहनातली लोक वगैरे बऱ्यापैकी इथलं घेऊन खाल्ली असते ना, ते विचार न करता ह्यांनी सगळ्यांसाठी हे केलं.
हां हां बरोबर.
म्हणजे त्याकडे कसं बघताय, म्हणजे अं, माणुसकीचं नातं वाटतंय ना?
माणुसकीचं नातं आहे हो.
हम्म.
त्यांनी माणुसकीचे नातं ठेवलं आहे. त्यांनी पैशाकडे बघितलं पाहिलं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
नाही नाही. किती दिवस, ते चार दिवस लागो, आठ दिवस लागो, दहा दिवस लागो.
त्यांनी कुठल्या गावचे ते जाधव म्हणणार आहे ते कुरुलचे आहेत का?
कुरुल, कुरुलचे आहेत.
बरं बरं, येऊन जाऊन करते ते, राहायला इथंच आहेत.
कुरुल नाही राहते तिथं. आम्ही आल्यापासून राहायला आहेत. रोज येऊन जाऊन करतो तिथं.
हम्म, हम्म.
असं आहे.
म्हणजे आपल्या कुटुंबासारखी काळजी घेतलं असं म्हणते ते, म्हणजे तुमचं पण अनुभव तसंच आहे.
हे भयंकर काळजी घेतात. अनुभव हा अनुभव आहे.
हा, म्हणजे अमृतधारा हॉटेलनं एक माणुसकीचा हात अ, दिल्याचं आपल्याला दिसतं.
हात हा दिला दिला दिला. आणि त्यांचं गिरणीत बुकात नोंद घेण्यासारखं आहे झालं.
ह्या ज्या भावना आहेत हे महत्वाचे आहे. ते खरं तर फुल ना फुलाची पाकळी असू दे किंवा मोठ्या प्रमाणात एक व्यावसायिक माइंडसेटनं त्यांनी न करता एक माणुसकीच्या नात्यानं त्यांची पूर्ण फॅमिली आम्ही बघत होतो. अमृतधारा हॉटेलचे अनेक जण कुटुंब, तुमच्यासारखे कुटुंब भरपूर राहायला होते किंवा आश्रय त्यांनी दिला आणि सगळ्या सोयीसुविधा असू दे किंवा बऱ्यापैकी त्यांनी स्वतःचा फायदा न बघता अं, पूरग्रस्तांना किंवा अं, ज्यांना नुकसान झालेलं आहे, ज्यांना ज्यांच्या घरात पाणी शिरलं त्यांच्यासाठी हे मदत केंद्र उभारलं, हे कुठेतरी मोठं मनच मानावं लागेल.
हा मग.
हा, Solapur Times च्या माध्यमातून आपण इथेच थांबूयात.